छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घर आमच्या हक्काचं.
गेली चौदा वर्ष म्हाडाच्या रिडेव्हलपमेंट प्लॅनमध्ये टायकून बिल्डरने ही घरं तोडली, घराच्या बाहेर लोकांना काढलं आणि तीन वर्षामध्ये घरं देण्याचं आश्वासन दिलं आणि गेले चौदा वर्ष अजूनही यांना घर दिलं नाही. घराचं भाडं देखील अनेक महिन्यांचं बाकी आहे. त्याचबरोबरीने यांना अंधारात ठेवून, जे रहिवासी आहेत त्यांना अंधारात ठेवून चुकीच्या पद्धतीने यांची जागा बँकेकडे मॉर्गेज केली, बँकेकडनं कर्ज घेतलं तीनशे अठरा कोटीचं. त्यानंतर दीडशे जणांची बुकिंग त्यांनी घेत चारशे जणांची बुकिंग घेतली. चारशे जणांनी बँकेचं लोन केलं, त्यांचे हप्ते बिल्डरच्या अकाउंटला जमा झाले, बँकेत जमा झाले आणि बँकेतनं त्या सेलेबलचे पैसे बिल्डरच्या अकाउंटला जमा झाले. जवळजवळ दीडशे कोटी सेलेबलचे आणि एच डी एफ सी बँकेचं तीनशे अठरा कोटीचं कर्ज, हा सगळा त्यांनी घोटाळा केलेला आहे. इतके वर्ष इतके पैसे येऊन देखील बिल्डिंग त्यांनी कोणतीही पूर्ण केली नाही. इथं फक्त आम्ही एक शांतीदूत म्हणून बसलेलो आहोत. एकच सातशे बारा फ्लॅटपैकी सहा बिल्डिंगपैकी एकच बिल्डिंग की ज्यांचे फ्लॅट आहेत एकशे पंच्याऐंशी, आणि ते पण का तर पहिल्यांदा कुठेतरी सोसायटी ही जी फॉर्म झाली, ही सोसायटी फॉर्म झाल्यावरती त्यांनी बिल्डरला जाब विचारायला सुरुवात केली आणि त्याबरोबरीने आम्ही, मी व्यक्तिशः आणि आमचे ॲडव्होकेट आदरणीय पोळ साहेब आम्ही सपोर्ट केला आणि त्यामुळे थोडीशी जरा गती आली. आणि त्यामुळे आता विधानसभेमध्ये विषय झाला, राज्यमंत्र्यांच्याकडे बैठक झाली, पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार दिलेली आहे, आम्ही कोर्टामध्ये लढतो, आम्ही बँकेच्या कोर्टामध्ये लढतो. आज एवढी सगळी लढाई लढत असताना आम्हाला कोणत्याही प्रकारचं सहकार्य हे शासनाकडनं आणि प्रशासनाकडनं देखील मिळत नाहीये. म्हणून शासनाला पण आणि प्रशासनाला देखील जाब विचारण्याकरता आणि आम्हाला आमची हक्काची घरं मिळण्याकरता आणि ज्यांनी घोटाळा केलेला आहे, मग कोणी सोसायटीचे सदस्य असतील, सोसायटीचे पदाधिकारी असतील किंवा बिल्डर असेल, अधिकारी असतील, बँकेचे अधिकारी असतील, या सगळ्या जणांनी मिळून या गरीब लोकांची घरं ही घरं देतो म्हणून सांगितलं आणि घरं बनवून दिली नाहीत. आणि कुठेतरी पोलिसांना मॅनेज कर, कुठेतरी म्हाडाला मॅनेज कर, कुठेतरी रजिस्टरला मॅनेज कर, कुठेतरी कॉर्पोरेशनला मॅनेज कर, कुठेतरी कोर्टाला मॅनेज कर, अशा प्रकारची प्रवृत्ती ही बिल्डरची आणि त्याला सपोर्ट करणारे काही तथाकथित काही राजकारणी देखील आहेत.
त्यांचा मी निषेध करतो या ठिकाणी की जे राजकारणी, जे लोकप्रतिनिधी बिल्डरला मदत करतायत त्यांनी या सर्वसामान्य जनतेला मदत करायला पाहिजे होती, त्यांनी यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहायला पाहिजे होतं. ते येत नाहीयेत. का येत नाहीयेत? जनता त्यांना विचारेल, समाज त्यांना विचारेल, ते उत्तर देतील तिकडे. म्हणून आज या सगळ्या गोरगरिबांना न्याय मिळावा याकरता आमरण उपोषण, साखळी उपोषण नाहीये, बसलोय, उठलोय, खाल्लोय, प्यायलो असं नाही, आमरण उपोषण. पाण्याचा एक थेंबही मी या ठिकाणी घेणार नाही हा संकल्प केलेला आहे. मीच नाही, माझ्याबरोबरचे सगळे सहकारी बघा किती वयस्कर आहेत, वयाने जास्त असले लोक आजारी आहेत, बीपीचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे, बायपास सर्जरी झालेली, असे ज्येष्ठ नागरिक देखील आज या उपोषणामध्ये सहभागी झालेले आहेत. का तर त्यांना त्यांच्या हक्काचं घर मिळालं पाहिजे, त्याच्याकरता हे आजचं आमचं आमरण उपोषण आहे.
माजी आमदार नरेंद्र पवार यांनी खोटेपणाचा आव आणून या ठिकाणी उपोषणाचा जो काही अवलंब करून या म्हाडाच्या न्यासामधील असंख्य ज्या सोसायटी आहेत त्यामधील एकच सोसायटी त्याला दो गळाला लावून एवढ्या तेराशे चौदाशे लोकांचं या ठिकाणी नुकसान करण्याच्या हेतूने हा उपोषणाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. त्याला रोख प्रत्युत्तर देण्यासाठी आमचे हे इतर सोसायट्यांचे एकोणीस सोसायट्यांचे या ठिकाणी रहिवासी आहेत. काही लोकांना आम्ही वेळीच मेसेज पाठवू शकलो नाही, त्यामुळे आज तुम्हाला ही गर्दी कमी दिसते.